सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. सावंतवाडी शहरात Muharram निमित्त हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडून आलं. ताबूत विसर्जन याचं निमित्त ठरलं. संस्थानकालीन सरदार निंबाळकर पीर अर्थात मराठ्यांचा पीर याची ऐतिहासिक परंपरा यास कारणीभूत ठरली आहे. हसेन आणि हुसेन हे पैगंबरांचे दोन्ही नातू करबला इथं शहीद झाले. Muharram हा दुःखाचा दिवस असून या दिवशी हसेन आणि हुसेन यांचे बलिदान उजागर केलं जातं. सालईवाडा येथील संस्थानकालीन मराठा सरदार घराण्याच्या नावानं असलेला निंबाळकर पीर एकात्मतेचं प्रतीक मानला जातो. हिंदू बांधवांकडून देखील इथं मान असतो. मराठ्यांचा पीर अशी ओळख असलेला निंबाळकर पीर विसर्जनाला जात असताना कळसुलकर हायस्कूल येथील भवानी देवीच्या भेटीला गेला. यावेळी हिंदू बांधव मुस्लिम बांधवांच्या पायावर पाणी घालतात. पीराला नैवेद्य अर्पण करत पूर्वापार चालत आलेली शेकडो वर्षांची परंपरा जपतात. त्यानंतर मुस्लिम बांधवांकडून भवानी देवीला साकडं घातलं जातं.
सबके पीछे आने वाले आला बला को दूर करना. हम अर्ज करते हैं आपसे, आप करो खुदा, खुदा के रसूल से. हर साल आपके बारगाह में, हर साल आपके बारगाह में खिदमतगार हाजिर हुए क्या? और आपका जलसा यूं ही यूं ही चलते आया क्या?
यामागची आख्यायिका अशी की पूर्वी भवानी मंदिरात पिराचा पतवा ठेवला जात असत. त्यामुळे भवानी देवीला भेटण्याची प्रथा आहे. त्यामुळे पीर म्हणून पूजले जाणारे पंजे हे विहिरीत सापडले होते. मधल्या काळात ते चोरीस गेले होते. तेव्हा तत्कालीन सावंतवाडी संस्थानच्या राजांनी स्वखर्चानं ते पुन्हा तयार करून घेतले. त्यामुळे सावंतवाडी संस्थानचं आणि या पिराचं नातं आहे. हिंदू मुस्लिम सामाजिक ऐक्य या निमित्तानं जपलं जातं. एकीकडे आषाढी एकादशी आणि दुसरीकडे ताबूत विसर्जन असे दोन मोठे सण असतानाही या शहरात एकात्मतेचा भाव त्याच श्रद्धेनं जपला जातो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.